जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार पाकिस्तानात HIV संक्रमणाचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. गेल्या 15 वर्षात 200% HIV संक्रमणाचा वेग वाढला असून 2010मध्ये 16,000पर्यंत असलेला हा आकडा 2025पर्यंत तिपटीनं वाढून 48,000पर्यंत गेल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या पाकिस्तानातले 3.5 लाख लोक हे HIV सोबत जगत असून यातल्या 10पैकी 8 जणांना त्याची माहितीच नाहीये. फक्त 13% पाकिस्तानी जनताच HIV संक्रमणाच्या विविध माध्यमांबद्दल जागृत आहे. सामान्य पाकिस्तानी लोकसंख्येतील बहुतेक लोकांचा असा समज आहे की HIVचा प्रसार केवळ अनैतिक संबंधांमुळेच होतो. या समजुतीमुळेच पाकिस्तानात HIVचा प्रसार रोखण्यात अडचणी येत आहेत. 2010मध्ये पाकिस्तानात 0 ते 14 वयोगटातील 530 बालकं HIV संक्रमित होती, पण 2023 पर्यंत ही संख्या 1800 झाल्याचं WHOच्या अहवालात सांगण्यात आलंय. पण पाकिस्तानात HIVचा हा बॉम्ब फुटण्याची कारणं कोणती, पाहूया त्या व्हिडिओमधून. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.